Badlapur railway स्थानकावर अनेक ठिकाणी शेड नसल्याने प्रवाशांना उन्हाच्या झळा सोसाव्या लागत आहेत. त्यामुळे रेल्वे प्रवाशांसाठी फलाटावर तात्पुरत्या स्वरूपात शेड उभारण्यात यावा अशी मागणी खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांनी रेल्वे प्रशासनाकडे केली आहे. शनिवारी राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस अविनाश देशमुख यांनी खासदारांचे लेखी पत्र रेल्वे प्रशासनाला दिले. सध्या कडाक्याच्या उन्हाळ्यात तापमान दिवसेंदिवस वाढ होत असून पारा चाळीस अंशाच्या वर जात आहे. त्यामुळे बदलापूर रेल्वे स्थानकात अनेक ठिकाणी शेड नसल्याने प्रवाशांना भर उन्हात तात्काळ उभं राहावं लागतंय. रेल्वे प्रशासनामार्फत स्थानकात सुरू असलेली विकास कामे अपूर्ण असल्याने फलाटावर अनेक ठिकाणी शेड उपलब्ध नाही. त्यामुळे प्रवाशांच्या सोयीसाठी फलाटावर तात्पुरत्या स्वरूपात शेडची उभारणी करण्यात यावी अशी मागणी भिवंडी लोकसभेचे खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांनी लेखी पत्राद्वारे रेल्वे प्रशासनाकडे केली आहे. शनिवारी राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे प्रदेश सरचिटणीस अविनाश देशमुख आणि शिवसेना ठाकरे गटाचे शहर प्रमुख किशोर पाटील यांनी बदलापूर रेल्वे स्टेशन मास्तरांना खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांच्या मागण्यांचे लेखी निवेदन दिले.
आणि लोकसभेच्या अधिवेशनामध्ये सन्माननीय भिवंडी लोकसभेचे खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांनी बदलापूर स्टेशनच्या सुविधाच्या बाबतीत प्रश्न उपस्थित केला होता की एकाकडे बुलेट ट्रेनचं स्वप्न तुम्ही दाखवा, त्याच्या बाबतीत काही आक्षेप नाही आहे, परंतु ज्या मूलभूत सुविधा ज्या आहेत त्या बदलापूर रेल्वे स्टेशनवरती उपलब्ध झाल्या पाहिजेत. आणि आता काय होतं की बेचाळीस चौवेचाळीस बदलापूर शहरात हा टेम्परेचरचा पारा आहे, तापमानाचा पारा आहे. बिटवीन that पिरियडमध्ये असं होतं की जवळपास एक लाख लोकसंख्या म्हणजे बदलापूरमधील लोक मुंबई टू या ट्रेनवर सफर करतात. अशा लोकांना इथं जेव्हा ट्रेनची वाट बघत राहावं लागते की उन्हाचा पारा चौवेचाळीस असताना या स्टेशन परिसरामध्ये किंवा स्टेशनवरती, स्थानकावरती, रेल्वे स्थानकावरती कुठल्याच प्रकारचं प्रवाशांना उन्हापासून संरक्षण करता येईल असं शेड नाही आहे. तर या इथं पादचारी पुलाचं काम पण चालू आहे, संथगतीने काम चालू आहे, त्याचा फटका लोकांना उन्हातान्हात इथं उभं राहावं लागते. तर सन्माननीय खासदार यांच्या माध्यमातून या रेल्वे प्रबंधक साहेबांना पत्र दिलं आहे की लवकरात लवकर उन्हापासून बचाव व्हावा लोकांना, प्रवाशांना, म्हणून तात्पुरतं सेट, तात्पुरता निवारा इथं उपलब्ध करून देण्यात यावा. म्हणून या संबंधित आम्ही अधिकारी लोकांची भेट घेतली आणि त्यांना बाळ्यामामा खासदार यांचं पत्र दिलं आहे की जेणेकरून लवकरात लवकर इथं शेड उपलब्ध करून देण्यात यावं. या शेडचा वापर उन्हात पण असू शकते आणि येणारा पावसाळा जो असेल तर पावसाळ्यात पण प्रवाशांचा त्यापासून बचाव होऊ शकेल.
आज आम्ही इथे स्टेशन मास्तरांच्या कार्यालयात आलो होतो. कारण असं होतं की संसदेत बाळ्यामामांनी जे प्रश्न उपस्थित केले होते ते प्रश्न अतिशय योग्य होते आणि त्यांच्याकडनं आम्हाला एक लेटरसुद्धा मिळालं की जे स्टेशन मास्तरांना द्यायचं होतं. त्या स्टेशनवरती उन्हाच्या रणरणच्या उन्हात जी शेडची व्यवस्था नाही त्या संदर्भात ते लेटर होतं. आणि तसंच इतरही गोष्टी ज्या गेल्या वर्षी माजी खासदार होते, त्यांनी लोकार्पण जरी केलं असलं तरी पूर्ण सगळी कामं झालेली नाही आहेत आणि ही कामं अर्धवट परिस्थितीत आहेत. कुठे स्टेशनवरती फॅनची व्यवस्था देखील नाही आहे. म्हणजे उन्हात तर उभं राहावं लागतं, हवाई येत नाही, स्वच्छता नसते, बऱ्याचशा ठिकाणी काम चालू असल्यामुळे ॲक्सिडेंट देखील होतात. अशा सगळ्या गोष्टींकडे लक्ष वेधण्यासाठी आम्ही स्टेशन मास्तरांना भेटलो, त्यांना त्या सगळ्याच गोष्टीची कल्पना दिली आहे आणि त्यांनी खासदारांच्या ज्या पत्राला मान देऊन त्याच्यावर अति आम्ही लवकरात लवकर ॲक्शन घेऊ असं आम्हाला सांगितलेलं आहे.